तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वीच 9 जुलै 2025 रोजी गिरणी कामगारांच्या संघटनांतर्फे आझाद मैदान येथे मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि त्या ठिकाणी आपण पाहिलेलं की खूप मोठ्या प्रमाणात गिरणी कामगार बांधव हा आपल्या हक्काच्या घरासाठी, आम्हाला हक्काचं घर मिळावं यासाठी त्या ठिकाणी जमा झाला होता, एकवटला होता आणि त्यांनी शासनाला या संदर्भातलं निवेदन दिलेलं आहे की आम्हाला लवकरात लवकर आम्हाला घरे मिळावीत. त्याशिवाय मित्रांनो, याच्या संदर्भात अनेकदा विधिमंडळामध्ये चर्चा होते, त्याच्यावरती पंचतारांकित प्रश्न लावले जातात, लक्षवेधी लावली जाते आणि त्याच्या अंतर्गत वेगवेगळ्या विभागाच्या मंत्र्यांकडून किंवा वेगवेगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांकडून वेगवेगळे आश्वासनं दिली जातात. आणि असंच एक अतिशय महत्त्वाचं एक अपडेट आलेलं मित्रांनो, ते म्हणजे गिरणी कामगारांच्या बाबतीमध्ये जे काही बोरीवली येथील खटाव मिल आहे त्या मिलच्या जागेवर कुठेतरी 1000 घरे बनवली जाणार असल्याचं एका पंचतारांकित किंवा एका लक्षवेधीमध्ये मांडलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून तर सरकारतर्फे याचं नियोजन काय केलं जाणार आहे, नेमकं हे प्रकरण काय आहे, नेमकं जे काय घरे बांधली जाणार आहेत ती कशा प्रकारे बांधली जाणार आहेत, या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जे काही वृत्त आहे मित्रांनो, 17 जुलैच्या सामना वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे की गिरणी कामगारांसाठी खटाव मिलमध्ये 1000 घरे बांधणार. आता हे जे काय मित्रांनो, जसं मी सांगितलं, लक्षवेधीमध्ये हा प्रश्न विचारला होता, माननीय सचिनजी अहिर यांनी हा प्रश्न केलेला होता गिरणी कामगारांच्या बाबतीमध्ये. मग त्याला उत्तर देताना उदयजी सामंत यांनी सांगितलं की आम्ही अशा अशा प्रकारे घरांचं नियोजन करत आहोत. आता मुंबईमध्ये गिरणी कामगारांसाठी घर द्यायचं म्हटलं तर सरकारपुढे एकच प्रश्न येतो, तो म्हणजे जागेचा, की आमच्याकडे जागा नाही आहे, आमच्याकडे जागेची कमतरता आहे आणि आम्ही त्याच्यामुळे जागा देऊ शकत नाही, कारण अजून 1.5 लाख गिरणी कामगार बांधव आहेत ज्यांना अद्यापही घरं मिळालेली नाहीत. त्यातली अवघी 10 ते 15 हजार गिरणी कामगारांनाच घरे अलॉट केलेली आहेत. इतर ठिकाणी जे काही घरे आहेत तरी प्रॉपर नाहीत, लोकेशन प्रॉपर नाहीत. तुम्हाला माहिती आहे की जे काही रांजणोळी नाका आहे भिवंडी कल्याण रोडवरती, तिथली घरेसुद्धा अजूनही पडून आहेत, कारण तिथे कोणी जायला तयार नाही, कारण ती घरेसुद्धा अशा लोकेशन आहेत तिथे कोणी राहणंसुद्धा पसंत करणार नाही. आणि म्हणून मुंबई आणि मुंबईच्या जवळच आम्हाला घरे पाहिजे अशी एक गिरणी कामगारांची मागणी आहे. किंबहुना मुंबईतील गिरण्यांच्या जागेवरच आम्हाला घरे पाहिजे अशी त्यांनी मागणी ठामपणे 9 जुलै रोजी करलेली आपण पाहिलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही अपडेट आहे त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की मी तुम्हाला ते थोडक्यात वाचून दाखवतो. मुंबईतील गिरणी कामगारांच्या जमिनी संदर्भात 2019 पासून लागू असलेल्या नियमावलीसह कलम 58 आणि नवीन DPCR कलम 35 अंतर्गत आतापर्यंत 13,500 घरे बांधण्यात आली असून उर्वरित जमिनीवर काम सुरू आहे. खटाव मिलची 10,228 चौरस मीटर जमीन मुंबई महापालिकेला मिळणार असून तितकीच जमीन कामगारांच्या घरांसाठी वापरली जाईल. या जागेतून 900 ते 1000 नवीन घरे उभारली जातील. लक्षात घ्या, खटाव मिल या ठिकाणीच ही घरे बांधली जातील आणि ते 900 ते 1000 घरे उभारली जातील अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. लक्षात घ्या, उदयजी सामंत यांनी या प्रश्नाला उत्तर दिले आहे. विधान परिषदेत सचिन अहिर यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी प्रश्नावर उदय सामंत यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे मित्रांनो, मुंबईतील गिरणी जमिनी संदर्भात 2019 पासून लागू असलेल्या नियमावलीनुसार आणि नवीन DPCR अंतर्गत मुंबईत गिरणींच्या जागेचे 3 सहभाग करून 3 समभाग, लक्षात घ्या, इक्वल डिस्ट्रीब्युशन, 3 समभाग करून गिरणीच्या जागेचे 3 समभाग करून त्यातील 1/3 जमीन महापालिकेला बगीचे व क्रीडांगणासाठी, 1/3 जमीन गिरणी कामगारांच्या घरांसाठी आणि उर्वरित भाग मालकासाठी राखीव ठेवणे बंधनकारक आहे. या नियमाची अंमलबजावणी मुंबईत सुरू झाली आहे किंवा सुरू आहे असे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याशिवाय अतिशय महत्त्वाचं एक पुढे सांगितलं आहे, जर काही मिल कंपाऊंडने अद्याप 1/3 जमीन दिली नसेल तर ती घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. मुंबईत गिरणी कामगारांच्या घरांसाठी जागा उपलब्ध न झाल्यास, बघा, न झाल्यास ठाणे, वसई विरार परिसरात गिरणी कामगारांसाठी घरे देण्यात येतील अशी माहितीसुद्धा सामंत यांनी दिलेली आहे. आता अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, जे काही उदय खटाव मिल आहे तिथे आता ही घरे बांधली जाणार आहेत, नक्कीच त्याच्यावरती काम सुरू आहे असंही कुठेतरी शासनाने सांगितलं. पण इथेच अजून एक विरोधकाकडून एक प्रश्न प्रतिप्रश्न करण्यात आला, जी काही जागा आहे खटाव मिलची ती विकल्याचाही कुठेतरी आरोप करण्यात आल्याचे इथे पाहिलेलं आहे. बोरिवलीतील खटाव मिलची जागा ही कामगारांसाठी राखीव ठेवली जागा विकली गेली आहे हे रेकॉर्डवर आहे. हा कसला तपास करणार त्याचा, असा सवाल करताच गिरणी कामगारांना कुठून घरे देणार ते सांगा असे नमूद करत शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी सरकारला धारेवर धरले. त्यांनी आता एक आरोप केलेला आहे की ही जागा कुठेतरी विक्री झालेली आहे, याच्या जागेची विक्री केलेली आहे, आता पुन्हा सरकार कुठून जागा आणणार आहे असे त्यांनी आरोप केला. आता नेमकं ह्याच्यावरती काय उत्तर येते आहे हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. किंवा शासनाकडून नेमका खटाव मिलमध्ये जशी जागा प्राप्त केली त्याचप्रमाणे मुंबईतील इतर जागा मिल आहे तेथील 1/3 जमीन कधी हस्तांतरित केली जाईल आणि त्याच्यावरती कधी घरे बांधली जातील हाच खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.